आपट्याची पानं त्याला हृदयाचा आकार, मनाचे बंध त्याला प्रेमाची झंकार, आनंदाच्या क्षणांना सर्वांचा होकार. तुम्हाला सर्वांना माझ्या आणि माझ्या परिवाराकडून विजयादशमीच्या मनपूर्वक आणि खूप खूप हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बापूसो कृष्णा पाटील, सागर बापूसो पाटील साहेब, उत्तम बापूसो पाटील साहेब, राहणार चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. Gurukrupa Bellows private limited, Pune.
यंदा कोल्हापूरचा शाही दसरा महोत्सव हा राज्यातील प्रमुख महोत्सव म्हणून साजरा होतोय. या निमित्ताने जिल्हा आणि शासन स्तरावर विविध कार्यक्रमांचं आयोजन करून कोल्हापूरची समृद्ध संस्कृती आणि परंपराचं दर्शन घडवलं जात आहे. मंगळवारी महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी पारंपरिक वेशभूषा दिन उत्साहात साजरा करण्यात आला. शासकीय, निमशासकीय आणि खाजगी आस्थापनांमधील कर्मचाऱ्यांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून कोल्हापुरी संस्कृतीचा संदेश प्रभावीपणे दिला. जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद, महानगरपालिका, मध्यवर्ती प्रशासकीय इमारत, जलसिंचन विभाग, कृषी सहकार, क्रीडा विभागीय आणि तालुका कार्यालयांमधील सर्वांनी या उपक्रमात उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. पारंपरिक वेशभूषा ही संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे. ती समाजाचा इतिहास, मूल्ये, परंपरा आणि वैशिष्ट्य यांचं प्रतिबिंब आहे. भारतासारख्या विविधतेने नटलेल्या देशात प्रत्येक प्रांताची वेशभूषा त्या त्या संस्कृतीचं जिवंत चित्र रेखाटते. कोल्हापूरच्या पारंपरिक वेशभूषेतून साधेपणा, शालीनता आणि सांस्कृतिक अभिमान दिसून येतो. ही वेशभूषा सामाजिक एकता, उत्सव, धार्मिक श्रद्धा आणि स्थानिक कलांचं मिश्रण आहे. पारंपरिक वेशभूषा परिधान करणं म्हणजे आपल्या मुळांचा सन्मान करणं आणि पिढ्यानपिढ्या चालत आलेला सांस्कृतिक वारसा पुढे नेणं. ही वेशभूषा शब्दांविना संस्कृतीची कहाणी सांगणारी मौन संदेशवाहक आहे. कोल्हापूर हे Maharashtra तील ऐतिहासिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध शहर आहे. येथील धार्मिक स्थळं, मंदिरं, तलाव आणि हस्तकला यामुळे कोल्हापूर जगभरात ओळखलं जातं. यापैकी कोल्हापुरी चप्पल ही पारंपरिक हस्तकला अनेक शतकापासून प्रसिद्ध आहे. अलीकडेच मिळालेल्या GI टॅगमुळे या चप्पलचं संरक्षण आणि प्रचार वाढला आहे. ही चप्पल केवळ आरामदायक आणि टिकाऊ नसून स्थानिक शिल्पकारांच्या कलेचं प्रतीक आहे. पर्यटक कोल्हापूरला भेट देताना ही चप्पल खरेदी करून स्मृती म्हणून घेऊन जातात, ज्यामुळे ती पर्यटन वाढीसाठी महत्त्वाचं माध्यम ठरली आहे. लिडकॉम मार्फत जिल्हाधिकारी कार्यालयात कोल्हापुरी चप्पल स्टॉलची उभारणी करण्यात आली होती. यातून चप्पलबाबत माहिती देण्यात आली. शाही दसरा महोत्सवात कोल्हापुरी चप्पलला प्रोत्साहन देण्यासाठी विशेष प्रयत्न केले जात आहेत. पारंपरिक वेशभूषा दिनानिमित्त चप्पल घालण्यास प्राधान्य देण्यात आलं. तसेच दसरा चौक येथील सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये विविध माध्यमांद्वारे चप्पलचा प्रचार करण्यात आला. पर्यटन वाढीसाठी जनजागृती मोहीम राबवली जात असून यामुळे पर्यटकांच्या संख्येत लक्षणीय वाढ होण्याची अपेक्षा आहे. स्थानिक शिल्पकार, प्रशासन आणि खाजगी संस्था यांच्या सहकार्याने कोल्हापुरी चप्पलचा सांस्कृतिक आणि आर्थिक महत्त्व अधोरेखित केलं जात आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.